जैसे लोक लोकप्रिय खासदार श्रीमंत शाभू महाराज छत्रपति विद्यापीठा कुलगुरू डॉक्टर से प्रमुख श्री अशोक खोखे जिले के जिलाधिकारी しゅうたまをやりげえ。やすくさせあんなされはんにゅうあんにをかせさかじい、わんじうに。えか、あられが、かぜかわしにうつたな。あにのせかにはぱにくついた。かいじゅうさふり、あそくのふれ、まだまして आणि त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांचा सन्मान करू इच्छितो त्यांच्या संघटनेचं काम काय आहे त्याची माहिती त्यांनी दिली खरं सांगायचं म्हणजे त्यांच्या संघटनेची माहिती या फोन होती आणि ज्या पद्धतीने आपत्ती निवारणाच्या कामामध्ये एक झुळकून देणारा कार्यकर्त्यांचा संत शे झोळकऱ्या आणि त्यांच्या सहकार्याने उभा केलेला त्याची माहिती घेतल्याच्या नंतर मला त्यांना नाही म्हणता आलं नाही आणि म्हणूनच हा सन्मान या ठिकाणी अंतर भासून स्वीकार देशामध्ये अनेक प्रकारची संकट येतं व्यक्तिशा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काम करत असताना मला तीन चार वेळेला अशा संकटाला तोंड देण्याच्या तो संबंधीचा प्रसंग मला पाहावला मला असं होतं राज्याचा मुख्यमंत्री होतो मुख्यमंत्री गृहमंत्री त्यांच्या काही जबाबदारी असतात आणि मला असंच आहे की महाराष्ट्रामध्ये गणपती विसर्जन हा अतिशय महत्त्वाचा आणि लोकांचा सहभाग असलेला एक सोहळा असतो त्याच्यामध्ये संघ हे असतो मनजी असतात माझा गणपती होतं तर तुमचा गणपती होतं माझं मंडळ महत्त्वाचं तर दुसऱ्याचं मंडळ महत्वाचं या दृष्टीतून कुठं ना कुठेतरी राज्यामध्ये एक प्रकारची संघर्षाची स्थिती असते आणि जो कोणी मुख्यमंत्री असतो किंवा गृह खात्याचा मंत्री असतो किंवा त्याचे वरिष्ठ अधिकारी असतात ते गणपती विसर्जनाचा जो दिवस आहे त्याचं शेवट सगळं विसर्जित झाल्याचं त्याला झोपता येत आणि मला असं आठवतोय की त्या दिवशी मी महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्हाधिकारी आणि एस पी यांच्याशी सुसंवाद साधत होतो आणि माझ्या लक्षात आलं की फरवरीला गणपती विसर्जनाला साडेतीन वाजले तरी अजून लोकांच्यात एक वाटता नाही आणि शेवटी मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना काही सूचना त्या दिल्या आणि शेवटी तो शेवटचा गणपती परवानीला विसर्जित झाला आणि धोवा केलं जुहा फायदा एसएन से सन्डे सेचावली नजर विश्व नजर निवासची कवी आहे कषक फिरक्या हावी आणि एक दोन कासा खाली पडले पडले ज्याला ए सी इन्फिसेंटर आपण म्हणतो की कुठं आहे तर फटकन एक गोष्ट सगळ्यांच्या लक्षात येते आणि ती म्हणजे कोयना मी कोयनाला फोन केला तिच्या वरील उठवलं आणि विचारलं की भकम भारत काही चिन्ह इच्छा होतं का ते आजिवास これで、あの、かこは、あのた。なんで、一生懸命、ゲンズ・ウィンドウ、アクチャイ、センサギス、ラスウス。アニラスウス、ヘッサギス、ギラリーナワセカ、シセイ、フェイ、センサイ、アはシェカイアイ、ンサキス、マジェでセセカンドウ、

मधील जरी लोक आणि हे फक्त तिला फुलं जायला लागलो माझ्या लक्षात आलं की अनेक गावात हे भूकं संकट हे आलेले आहे आणि माझा मधलं भूकाम शिथून आहे Hani şeyler ya şeyler, sonra bir maza bir sarsı. Hani mahal sarsı, sonra yansıdı da, ya, kamera ya, da vardı. Geçerse yansıdı da, ya, avar geldi. Hani sonra yansıdı, आणि देशाबाहेरच्या लोकांनी दिली मला आणखी एक गोष्ट सांगायला अभिमान वाटतो की म्हणजे महाराष्ट्राचं प्रशासक महाराष्ट्राचे प्रशासकीय अधिकारी राष्ट्र दिवस काम करत होते मला आठवतं एक दिवशी राशी तीन साडेतीन वाजता तिलारीचा लाच होतो बाहेर गाडी होती आणि तिथे व्यक्ती होती मला असं हे कुणी जखमी ऐका मी गेलो तिथं गाडी थांबवली आणि त्या झोपलेल्या व्यक्तीला झोपेतलं होतं आणि तो दुसरा दिसा कोणी नव्हतं तो एकेकाळी तिला दिच जिल्हाधिकारी असतात या राज्याचा जिल्हाधिकारी दिवसभर शंकरदांना मदत करतो शेवटी थकून एका महिलामध्ये रात्री चार वाजता झोपतो याचा अर्थ या संकटांच्या आमच्या यंत्रणेची बांधणीची स्थिती आहे याचं एक आदरचं उदाहरण आज त्या ठिकाणी मला फायदा अनि सगे आरसस वदसि अजी काजी काम करेस कासे सरक जी से ते दुसे का से अवसे ते अनेक लो फैसी जी वगाय गजी ही सची अनि वाला क्या से फदन सी नसिंगा यांची सूचना आली की मी ही स्थिती बघायला लाचला येतो मी त्यांना कळवलं तुम्ही अजिबात यायचं नाही तुम्ही यायचं नाही तुम्ही आलात तर माझी सगळी यंत्रणा प्रधानमंत्र्यांच्या मागे लागेल तुमच्या व्यवस्थेत लक्ष राहिले आणि महत्त्वाचं काम हे दुर्लक्षित होईल तुम्ही येऊन देशाच्या प्रधानमंत्र एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री माझ्या राज्यात येऊन आता हे सांगतो हे मी सांगितलं आम्हाला अभिमान आहे की नरसिंहरावनी त्याचं स्वागत केलं या पद्धतीने आम्ही राष्ट्रसा हा फेस खाता नंतर मी जिल्ह्या केंद्र संस्थांमध्ये होतो मुंबईमध्ये जातीय दंगी झाले त्या झाल्याच्या नंतर सहा सात आठ दहा दिवस गेले तरी ही दंगल काही समज नव्हती एक दिवशी मला नरसिंहरावने बोलवलं मी संरक्षण खात्याचा मनसे होतो आणि मला सांगितलं की तुम्हाला आता मुंबईला गेल्याची आहे मुंबईला आणि जाऊन शपथ या मुख्यमंत्री होत माझी इच्छा नव्हती पण शेवटी महाराष्ट्र महाराष्ट्राची आर्थिक राज रा, राजधानी मुंबई ती सरकारच आहे त्यामुळे जाणं हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून

याचं मार्ग कसा खालत मला मुंबईची अधिक माहिती आहे प्रत्येक गावाचं काही वैशिष्ट्य असतं मुंबईचं एक वैशिष्ट्य मुंबई सरकटात असते आणि त्या सर्कटातून लोकांना बाहेर काढायचं असलं तर लोकांना त्याची जी सवय आणि सवयचे काही फकार याची आठवण करून द्यायची असते मुंबई ही नॉर्मल कधी ज्या वेळेला मुंबईकरांना मुंबईची व्ही एस टीची बस रस्त्यावर दिसते त्यावर त्याला विश्वास येतो की आता मुंबई शांत मुंबईची लोकल ही सुरू झाली की मुंबईकरांना झी देतो मुंबईची दूध खात्याची आजेची दुधाची गाडी ही रस्त्यावर दिसली तरी मुंबईकरांना एक आधार होतो आणि या सगळ्या गोष्टी मी तातडीने मुंबईला जाऊन सुरू केले आणि अक्षरशः दोन दिवसाच्या आत मुंबई न हा अनुभव होता त्याच्यानंतर एक दिवशी

Kağız kutu, kutu aldı. Böyle sanıya sanıya. Eğilir neyse, bildiğin fasulye. İstersen de gaza hafif sözü, hani eğilir neyse, bildiğin fasulye. Yani, Açıkça gelirse neyse, lan söz de da, da, hem de yaşarsa. Niye yaşarsın? sen आणि आपल्याकडे जेहूला जो लॉन्सचा मटेरियल मुंबईत वापरलं त्याचं उत्पादन आज जेहूला सोल्युशन खात्यात केलं मी तिथं कॉन्ट्रॅक्ट केला की आपला वाहन काही बाहेर का नाही म्हणजे म्हणजे असा माल जगात कृष्ण तयार असतो मला सांगितलं की एक देहू लो आणि दुसरं कराची पाकिस्तान याचा अर्थ हा पाकिस्तानमधला लांब चाललेला आणि एका भाषोभात दहा अकरा लांब ठिकठिकाणी झाली आणि त्या लांब वैशिष्ट्य सगळ्या जागा त्या हिंदू सवाल शकत्या समाजाला समजायचा तो सवर्ग ते केलं आहे ते पाकिस्तानी आणि पाकिस्तानी करण्याचा हेतू हा एका बाजूला माणस करायची माणसं मारायची आणि हिंदू मुस्लिमांच्या दांदा कथा हे घ्यायची जी सगळी ठिकाणी उससे अवश्य के दुकान से ही आणि हे सांगत असत त्याचे अकरा ठिकाणं मी खरी सांगितली आणि एक ठिकाण मी जाणीव खोत सांगितलं आणि ते खोत सागितलं ठिकाण मुंबईचा महम्मद अली लोल म्हणून जो लक्षात होतो ते एक नाव मोहम्मद अली लोल हे मी घेतलं त्याचा परिणाम हिंदूंना लक्षात आलं

सुरू केलं शेअर बाजार सुरू केला याचा अर्थ मुंबई नॉर्मल ही भावना लोकांच्याच होते आणि चोवीस तासाच्या आत ही मुंबई शांत झाली हे आपण पाहिजे त्याच्यानंतर सकाळ भूजला गुजरातमध्ये असंच भूकंप प्रधानमंत्री त्यावेळेला असे विहारी वाजपे होते त्यांनी सगळ्या पक्षाचे नेते त्यांना बोलत सगळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना बोलत आणि मग चर्चा झाली की ठीक आहे होईचं संकट आहे ही संकट येतात आणि नंतर आपण त्या संबंधितचं धोरण हे काही ठरवत नाही आणि म्हणून कुठेही संकट आहे ते जातीय जंगल असो लोकभा असो अतिवृष्टीचा असो महाफुल असो याच्यासाठी त्या संकटातून लोकांना बाहेर कसं टाळायचं आणि त्यासाठी यंत्रणा काय आणि कायदा काय याचा विचार हा करायचा आणि ही चर्चा झाल्यानंतर प्रधानमंत्री स्वतः उंचे आणि त्यांनी सांगितलं की अशा कामामध्ये पवारजीको शरद पवारजीको ज्यादा अनुभव आहे हे नीती तयार करण्याची जिम्मेदारी उंचे कंदर्भ दिली आहे आणि ते काम माझ्या स्वभावलं मला केंद्रीय मंत्र्याचा दर्जा दिला आणि सर्व जगामध्ये

आगी लागतात तुम्ही कदाचित काल परवा फायदा असेल की कॅलिफोर्नियाला हो गेल्या दोन दिवस पूर्वी आगी लागले दे। अशी जे जी ठिकाणी त्या सगळ्या ठिकाणी मी स्वतः केली माझ्याबरोबर एक मिश्रा नावाचे अधिकारी होते माझे सेक्रेटरी के मिश्रा ते आजचे प्रधानमंत्र्यांचे प्रिन्सिबल सेक्टरचे आणि आम्ही दोघांनी जगाच्या अनेक देशांना पाहणी केली आणि नंतर डिझास्टर झाल्याचं की नैसर्गिक संकट आल्याच्या नंतर उद्याचं देशाचं धोरण देशाची नीती देशाचे कायदे या सगळ्या गोष्टीचा एक धोरणात्मक कायदा आम्ही लोकांनी केला आणि आज हिंदुस्थानामध्ये कुठेही शक्यत आले तर तो कायदा वापरला जातो आणि त्यामुळे या बाबतीत मला अनेक ठिकाणी हे बोललं जातं खरं म्हणजे तर या गोष्टी विसरून गेलो पण ते लोक हे मला भेटते आणि माग एकदा कोल्हापूर इथं वापर काही नुकसान झालं होतं त्यावेळेला आणि महाराज काही नुकसान झालं होतं त्यावेळेला मी येऊन केलं आणि त्या ठिकाणी बाहेरचे लोक काम करतात हे फायद्याच्यानंतर मी ठरवलं की श्वेत आणि संच या कामात वाहून अशा वेळेला नियंत्रित तर आपण जाऊया आणि मी आज या ठिकाणी आलेलो आहे माझी आपल्याला विनंती आहे महाराष्ट्राची शासकीय यंत्रणा ही अतिशय उत्तम आहे प्रचंड काम घरदार बघत नाही रात्रीचा दिवस बघत नाही नागरिक म्हणून जबाबदारी या मेहनत शासकीय अधिकारी आणि अशा चालण्यासारख्या ज्या संस्था त्यांना पूर्ण साक्षीने आपण सगळे सहकार्य करू आणि महाराष्ट्र आणि देश अशा संकटाचा काळात तसा उभा राहतो हे संगण जग आपण दाखवू ती दाखवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे त्याचा मला पूर्ण विश्वास आहे एवढंच या ठिकाणी सांगतो माझा कसा हा अतिशय दुखावलेला आहे त्यामुळे मला बोलण्याला तर मजा नाही मी अधिक न बोलतो पुन्हा एकदा त्या सन्मान केला त्याबद्दल आभार मानतो माझे दोन शब्द सोपतो हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं